श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. आज आपण पाहणार आहोत औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घालण्याचे महत्त्व काय आहे आणि औदुंबर झाडाचे महत्त्व काय आहे. स्वामी समर्थ केंद्रात औदुंबर झाड का असते? असं म्हणतात की औदुंबर झाडामध्ये साक्षात दत्त महाराजांचा वास असतो, त्यामुळं आपण औदुंबर झाडाच्या प्रदक्षिणा हे घालत असतो. एक तुम्हाला छानशी आज मी एक कथा सांगणार आहे, बघा, आवडली तर नक्कीच लाईक करा. एक फार मोठा संन्यासी म्हणजे गुरु होते, त्यांना अनेक शिष्य होते. एक दिवस गुरुला आपल्या शिष्याची परीक्षा घेण्याची लहर आली. त्यांनी सर्व शिष्यांना एकत्र बोलावले आणि त्यांना प्रसाद म्हणून एक एक केळं दिलं. गुरु म्हणाले, शिष्यांनो, हे केळं मी तुम्हाला प्रसाद म्हणून दिले आहे. या केळ्यामध्ये माझी सर्व सामर्थ्य आणि सिद्धी बंदिस्त आहे. हे केळे खाल्ल्यावर तुम्हा सर्वांना माझ्याकडे असणारी सर्व सिद्धी प्राप्त होईल. फक्त एकच अट आहे, ती अशी की हे केळे अशा ठिकाणी जाऊन खा जिकडे तुम्हाला कोणीसुद्धा बघणार नाही. असे म्हणून त्यांनी आपल्या सर्व शिष्यांना निरोप दिला. सर्व शिष्य वेगवेगळ्या दिशांना पांगले. कोण डोंगरावर गेले तर काही दरीत गेले, काही झाडाखाली तर काही शेतात गेले. थोड्या वेळाने सर्व शिष्य परतले. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. प्रत्येकजण आपण कसे सगळ्यापासून लपून केळ खाल्ले हे सांगण्यात गुंग होता. तेवढ्यात गुरुचे आगमन झाले. सर्व स्थानापन्न झाले आणि त्यांनी सर्वांना सविस्तर वृत्तांत कथन करण्यास सांगितले. सगळ्यांनी आपापली कथा ऐकली. मात्र एक शिष्य असा होता ज्यानं केळ हातात घेऊन मान खाली घालून तो गप्प बसला होता. गुरु त्यांच्याजवळ आले आणि त्यांनी प्रेमाने त्यांना विचारले, बाळा काय झाले, तू केळं का नाही खाल्लंस? त्यावर तो शिष्य म्हणाला, गुरुदेव, मी सगळ्या जागा शोधल्या, सगळ्यापासून स्वतःला संपवले, परंतु तुमच्यापासून मी स्वतःला नाही लपवू शकलो. जिकडे जातो तिकडे मला माझा गुरुदेव माझ्यासमोर होते असं मला भासत होतं. मग मी हे केळं कसं खाणार? गुरुने शिष्याला कडकडून मिठी मारली. तात्पर्य काय तर माझा समर्थ हा मठात नाही, देवळात नाही, तर तो माझ्यात आहे हे तुम्ही लक्षात घ्या. तो माझा गुरु आहे आणि सतत माझ्याबरोबर आहे. किंबहुना तो माझा आणि त्यांच्यावर असलेला माझा तो हक्क आहे. त्याला हार, तुरे, पेढं, दक्षिणा, अभिषेक, उपवास यांची काही आवश्यकता नाही. फक्त त्याला हवे आहे ती आहे निस्वार्थ भक्ती आणि अखंड नामस्मरण. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर आज आज आपला हा विषय होता की औदुंबर वृक्षाचं महत्त्व काय आहे आणि औदुंबर वृक्षाला आपण प्रदक्षिणा घालण्याचे महत्त्व काय ते पाहूया. तर नियमित औदुंबर प्रदक्षिणा केल्याने विचलित मन शांत होऊन ते एकाग्रता वाढते.
दुसरं काय, एकाग्रता वाढल्याने आध्यात्मिक प्रवास हा सुखकर होतो. तिसरं फायदा आहे, औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त अवतार श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. म्हणूनच आपण प्रदक्षिणा केल्याने दत्त महाराजांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. चौथा फायदा, बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे श्री औदुंबर प्रदक्षिणा आहे. पाचवा उपाय, औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेली आणलेली जी तुमची अशी अशक्य कामं आहेत ती तुम्ही जर औदुंबर वृक्षाला प्रदक्षिणा घातला तर ती लवकर सिद्ध होतात. आणि तुम्ही जर संकल्प करून औदुंबर वृक्षाची श्रद्धेने सेवा केली तर तुमच्या इच्छित मनोकामनाही पूर्ण होतात. औदुंबरचे प्रदक्षिणा किती घालावी? तर औदुंबरच्या प्रदक्षिणा कमीत कमी बारा मिनिटे तरी तुम्हाला औदुंबरच्या प्रदक्षिणा हे करायच्या असतात, हे लक्षात ठेवा. बारा मिनिटे तुम्ही प्रदक्षिणा करू शकता. तर हे कळलंच असेल तुम्हाला, औदुंबर झाडाच्या प्रदक्षिणा घालण्याचे खूप असे महत्त्व आहे. देवाकडे मागताना मी हल्ली थोडा थांबतो, देवाकडे मागताना मी हल्ली थोडा थांबतो, रांगेतल्या इतरांकडे डोळे भरून पाहतो. जे ते मागत असतात नेमकं ते सारं माझ्याकडं असतं, मला मात्र तेवढंच दिसतं जे माझ्याकडं नसतं. अधाशी मन पाण्यासारखं उताराकडे धावतं, घट्ट धरावं नेहमी सारं जेवढं मुठीमध्ये मावतं. जेवढं मागावं देवाला तेवढं कमीच असतं, मूठभर त्यानं दिलेलं कधी दिसतच नसतं. साठवलेलं सारं उपयोगात कधी आणणार, घाम गाळून जे मिळालं त्याचा उपभोग कधी घेणार. परतीच्या प्रवासात यातलं काय नेणार, परतीच्या प्रवासात यातलं काय नेणार. म्हणून देवाकडे मी आता नाही मागत वस्तू, तो सुद्धा आता हसून म्हणतो तथास्तु, तथास्तु, तथास्तु. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.